नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी कांद्याचे भजी. सगळे टाकून झालेले आहे. कांदे असे उभे चिरलेले आहेत, हिरवी मिरची टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकले, ओवा, थोडासा सोडा टाकलेला आहे आणि आपलं बेसन पीठ, मीठ असं करून हे चाललेलं आहे. इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला, पहिलाच घाणा करतोय, <laughs> कसा होतोय बघूया. तेल झालेलं आहे गरम, बघितलेच आहे म्हणजे. वा वा वा, खेकडा भजी. थोडासा आता गॅस करूया मोठा. बघू शकताय असं की टाकलेले आहेत मस्तपैकी. जरा गरम होऊ द्यायचं, लगेच हलवायचा प्रयत्न करायचा नाही, <laughs> निमी कडेलाच राहतील चिटकून. हे बघू शकता, छान भरपूर करायचे आहेत म्हणजे. मस्तपैकी झालेलं आहे, म्हणजे स्वयंपाक पण झालेला आहे, चपाती झालेल्या आहेत. इकडे आपली भाजी पण करून झालेली आहे. आपली भावनगरी मिरचीची असं भरून केलेली आहे मस्तपैकी, बघू शकता. आणि इकडं गरम गरम भजी. मस्त घेऊया हलवू, बाजू बदलूया म्हणजे. पहिलाच गाणं होता ना, म्हणजे आहे निघतील सगळे. आहा हा, वास तर असा खमंग सुटलाय ना, थंडी वाजते म्हणजे पाऊस नाही पण थंडी आहे. थंडीत आपली गरमागरम भजी, गरमागरम काय भाजाय पण लागलं. छान दोन्ही बाजून करून घ्यायची अशी. हा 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 हा, कसे आहेत ना, कुणाला आवडतात?
बघू शकताय झालेली आहे दोन्ही बाजूने. खेकड्यासारखा आकार येतो ना कांद्यामुळं, त्यामुळे याला खेकडा भजी म्हणतात. एक कसा आलाय करा सेम खेकडा. हा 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 तयार. काढूया आपण, झालेले आहे तयार आता. गॅस कमी करते. वा, बघू शकताय कसे झालेत, छान ना. गरम गरम तुम्ही असे खाऊ शकता, सॉसनं पण खाऊ शकता, चपाती पण पण खाऊ शकता. चला या गरम गरम भजी खायला. धन्यवाद.